राज्याच्या कमाल तापमानात मोठी वाढ झाल्यानं उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. अकोला येथे तापमानाचा पारा सदतीस पूर्णांक आठ अंशांवर पोहोचलाय. राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमान छत्तीस अंशांच्या पार असल्यानं उन्हाचा चटका जाणवू लागलाय. राज्याच्या तापमानात वाढ कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या किमान तापमानात वाढ होऊ लागली असून निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्यातील निच्चांकी दहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्याच्या कमाल तापमानात वाढ होत असून बुधवारी म्हणजे एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी सदतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. सोलापूर, जेऊर, सांगली, ब्रह्मपुरी, वाशिम येथे तापमान सदतीस अंशांच्या वर होतं, तर परभणी, अमरावती, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ येथे कमाल तापमान छत्तीस अंशांच्या पार पोचलं होतं. उन्हाच्या झळा चांगल्याच वाढल्या असून उकाड्यातही वाढ झाली आहे. आज म्हणजे वीस फेब्रुवारी रोजी कमाल आणि किमान तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे.